उन्हामध्ये वाळवलेल्या या sundried vegetables आणि तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी काही सेकंदात कुरकुरीत होणाऱ्या आणि कमी तेलात फुलणाऱ्या. आज बघूया ही करण्याची अगदी सोपी पद्धत आणि बरिस्ता कसा करायचा त्याची डिटेल रेसिपी. सगळ्यात आधी Manali's Food for Soul like, share आणि सबस्क्राईब करा.
भारत हा उष्णकटिबंधात देश येतो. इथं आपल्याला भरपूर ऊन येतं, त्यामुळं उन्हाळ्याचे जे महिने असतात म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे या तिन्ही महिन्यात आपण या उन्हाचा व्यवस्थित असा वापर करून घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी नेहमीच्या वापराच्या ज्या भाज्या असतात त्या आपण वाळवून ठेवायच्या. आता इथेही तुम्ही दिसेल ही गवारी आहे, ही अख्खी गवारी अशी व्यवस्थित पुसून ती वाळवून ठेवली आहे. इथं हा कांदा, कांदा हा बारीक व्यवस्थित चिरून तो कांदा उन्हामध्ये वाळवून ठेवला आहे. याच प्रकारे आपल्याला भेंडी, कारलं, गवारी, त्याच्यानंतर टोमॅटो, जे sundried टोमॅटो आता इतके जास्त त्याला प्रचंड मागणी आहे आणि किंमतही आहे, अशा सगळ्या भाज्या आपण उन्हाळ्यात व्यवस्थित वाळवून साठवून ठेवू शकतो. आणि इतर वेळेला म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात त्याचा अगदी छान असा उपयोग होतो. आणि गमतीची बाब म्हणजे कांदा जर तुम्हाला बिर्याणीसाठी बरिस्तासारखा तळायचा असेल तर असा वाळलेला कांदा किंवा ही अशी वाळलेली भेंडी, गवारी अगदी काही सेकंदात तेलामध्ये छान फुलून येतात, कारण त्या कडकडीत वाळलेल्या असतात. तेव्हा या उन्हाळ्यात अशा नेहमी येणाऱ्या भाज्या व्यवस्थित वाळवून त्या साठवून ठेवा.
आता आपण बघूया या भाज्या नक्की कशा वाळवायच्या ते. त्यातला आपण बघूया बरिस्ता. आता या बरिस्त्यासाठी किंवा आपण वर्षभराचा जो मसाले करतो, बऱ्याच जणांकडं कांदा लसूण मसाला केला जातो, त्यातही कांदा वाळवून जर असा तळून घातला तर त्याची चव अतिशय सुंदर येते. त्याच्यासाठी असे मोठे मोठे आकाराचे कांदे घेऊन त्याची सालं किंवा जो खराब झालेला भाग असतो तो व्यवस्थित काढून घ्यायचा. आता त्याच्या हे जे पुढचं नाक असतं हे व्यवस्थित आधी काढलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं तर पाकळ्या सुट्ट्या व्हायला व्यवस्थित मदत होते. तर व्यवस्थित साधारण मीडियम किंवा मोठ्या आकाराचे असे कांदे घ्यायचे आणि त्या कांद्याच्या व्यवस्थित साली काढून त्याचे दोन भाग करून ही जी कांद्याची नाकं असतात ती व्यवस्थित काढून घ्यायची. कांद्यात जर एखादा खराब भाग असेल तर तोही आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. ही सगळी कांद्याची नाकं अशी व्यवस्थित काढून झाली आणि खराब असलेला भाग असेल तर तो काढून झाला की असे कांद्याचे उभे उभे काप करायचे. सगळ्यात पहिली गोष्ट, आपण नाक काढलेलं असल्यामुळे ह्याच्या पाकळ्या लगेच सुट्ट्या होतात आणि त्यामुळे आपण व्यवस्थित सुट्ट्या करून टाकू शकतो. जर या पाकळ्या सुट्ट्या झाल्या नाहीत आणि तुम्ही असाच तो वाळत घातला तर कांदा पटकन वाळणार नाही आणि कांदा जर ओलसर राहिला तर मात्र मग तुमचा बरिस्ता किंवा वाळलेला कांदा आहे तो लवकर खराब होऊ शकतो. त्याच्यासाठी कांद्या चिरण्याची ही जी ट्रिक आहे आणि ही टिप आहे ही महत्त्वाची आहे. अशा सगळ्या पाकळ्या अगदी हातानं व्यवस्थित एकन एक सुट्ट्या करून मग आपल्याला या उन्हात वाळवून घ्यायच्यात.
आता या कांद्याला आत्ता जेव्हा मे महिन्यात कडकडीत ऊन असतं ते दोन ते तीन दिवसाचं ऊन व्यवस्थित पुरतं. आता अशा आपण सगळ्या कांद्याचे व्यवस्थित उभे उभे काप करून त्या व्यवस्थित त्याच्या पाकळ्या सगळ्या सुट्ट्या करून घेतल्यात. आणि गच्चीत जेव्हा ऊन असेल किंवा तुमच्या दारात थोडंसं ऊन येत असेल तर तिथंही तुम्ही थोडा थोडा, जर भरपूर ऊन येत असेल तर एकदम कांदा घेऊ शकता, नाहीतर थोडे थोडे कांद्यांचे असे काप करून ते वाळवले तरी चालतील. असे व्यवस्थित पसरून आपल्याला काप टाकायचे आहेत. आता इथं मी जो आदल्या दिवशी कांदा केला होता तो साधारण वाळत आलाय, जो या दिवशीचा कांदा केला होता तो वेगळा ठेवलाय. दोन ते तीन दिवसांच्या उन्हानंतर तुमच्याकडे उन्हा ऊन किती येतं, ते किती कडकडीत वाळलंय त्याच्यावर तुम्हाला ठरवायचं आहे. पण साधारण तीन ते चार दिवसात कडकडीत उन्हात हा कांदा व्यवस्थित वाळतो. हा एक दिवसाच्या उन्हातला आहे जो अजून ओलसर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दोन ते तीन दिवसांच्या उन्हानंतर जर व्यवस्थित ऊन मिळालं तर हा कांदा पूर्ण असा कडकडीत वाळतो आणि मग आपण हा वर्षभर अगदी व्यवस्थित ठेवू शकतो, जो व्यवस्थित छान राहतो. आणि असा कांदा तुम्ही तेलात टाकला की अ-, अ, अगदी काही सेकंदात तो फुलून येतो. त्यामुळे तेव्हा हा कांद्याचा बरिस्ता आवर्जून करून ठेवा, चवीलाही सुंदर लागतो आणि भरपूर उपयोगी पडतो.
ठेवलंय. तुम्ही नॉर्मली जेव्हा बरिस्त्यासाठी कांदा घालता तेव्हा तो कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला कांदा तळायला लागतो. तर तुम्ही इथे बघाल की टाकल्या टाकल्या कांदा केवढा जास्त फुलतोय ते आणि मोजून.
मोजून काही सेकंदात हा कांदा अगदी छान असा तळून तयार आहे. बरं, आता जी कांद्याची साल आहे ती फेकून नाही द्यायची बरं का, ती अशी पाण्यात भिजवून हे पाणी जर झाडांना घालाल तर झाडांसाठी हे अतिशय पौष्टिक असं खत होतं, फुलांची वाढ दुपटीनं जाणवेल. मगाशी आपण जसं म्हणलं तसं ह्या बाकीच्या कारलं, गवारी, भेंडी इतर भाज्याही आपण अशाच वाळवून ठेवू शकतो आणि त्या तळू शकतो. तेव्हा अवश्य ह्या सगळ्या भाज्या वाळवून ठेवा. उन्हाळ्याचा मस्त असा वापर करून घ्या. धन्यवाद.